सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री देखील हवामान खात्याने राज्यातील काही भागांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र आज रात्री ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, विशेष करून विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीला मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरातील पावसाचा जोर काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र तरी देखील ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस यातील काही भागांमध्ये होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री देखील होऊ शकतो. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री मध्यरात्रीला ढगाळ वातावरण राहील. तर काही परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणात मात्र पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मोठी अतिवृष्टी आपल्याला कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आज रात्रीला देखील झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र खानदेशात पाहिले असता विशेष करून नाशिक आणि जळगावच्या भागामध्ये आज रात्री पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. मात्र मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागात भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.